Bigg Boss Marathi कोण जिंकणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. राहिलेल्या सात सदस्यांपैकी एक सदस्य आज घराबाहेर होईल, त्यामुळे घरात टॉप फाय किंवा टॉप सिक्स स्पर्धक राहतील. मात्र याच्यातच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मिडवीक इव्हिक्शनमध्ये वर्षाताई बाहेर पडतील असा सगळ्यांचा कयास होता, पण धक्कादायक गोष्ट म्हणजे वर्षाताई घराबाहेर पडलेल्या नाहीत अशी बातमी समोर येते. घरातल्या मिडवीक इव्हिक्शनमध्ये प्रेक्षकांची लाडकी kokan hearted girl घराबाहेर झाली आहे असं समजतंय. ही बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली आहे आणि त्यामुळेच bigg boss marathi पूर्णपणे स्क्रिप्टेड आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं पडतंय. अंकिताच्या इव्हिक्शनमुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे, पण या संदर्भात bigg boss मराठीकडून आतापर्यंत कोणतीही अधिकृत अशी पोस्ट करण्यात आलेली नाही. वोटिंग ट्रेंड्सनुसार या आठवड्यात सूरज, अभिजित, अंकिताला सगळ्यात जास्त वोट मिळाले होते, तर जान्हवी आणि वर्षा यांना सगळ्यात कमी वोट्स आहेत. मात्र असून असूनही मेकर्सनं अंकिताला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. अंकिता आता घराबाहेर झाली आहे, पण ही बातमी सगळीकडे पसरू नये यासाठी तिला स्टुडिओ बाहेर आणण्यात आलेलं नाही असं म्हटलं जातंय. त्यामुळे आता बिग बॉसचा शो आणि त्यांचा विनर आधीच ठरलेला आहे असं चित्र दिसतंय आणि यावर नेटकरी संतापलेले आहे. निकीला टॉप थ्री मध्ये पोहोचवण्यासाठी हा सगळा प्रयत्न मेकर्सकडून करण्यात येतोय का असा प्रश्न देखील नेटकरी विचारतायत. अंकिताच्या घराबाहेर जाण्याने तिचे चाहते प्रचंड दुखावले गेले आहेत. तर मग तुम्हाला काय वाटतं, अंकिताचं बाहेर जाणं योग्य आहे का, की वर्षा आणि धनंजय या दोघांना बाहेर काढलं पाहिजे, अंकिता टॉप फाय मध्ये पाहिजे हे तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.